अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या ह्या या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेचे काही नियम बघणार आहोत. देवपूजा करताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची माहिती आज घेणार आहोत. आपण दररोज देवपूजा करत असतो, पूजापाठ करत असतो, पण देव काही आम्हाला पावत नाही, देवाची कृपा काही आपल्यावर होत नाही. देवपूजा करूनसुद्धा देव आपल्यावर प्रसन्न जर होत नसेल तर देवाची कृपा आपल्यावर होत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याच हातून काही कळत न कळत देवपूजा करताना अशा काही चुका घडतात ज्यामुळे देवाची कृपा आपल्यावर होत नाही. प्रत्येक गोष्टीला काही ना काही नियम असतातच आणि आपण या नियमांमध्ये जर राहिलो तर आपल्याला कोणत्याही गोष्टींचा त्रास हा होत नसतो. पण जर आपण नियमांच्या विरुद्ध काही गोष्टी केल्या तर साहजिकच त्याचा त्रास हा आपल्याला होणारच. जसे निसर्गाचे सुद्धा काही नियम आहेत. उन्हाळ्यामध्ये कडक ऊन पडत असतो, पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडी लागते. पण कधी कधी समजा जर उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला तर आपण म्हणतो आता हे काय पावसाळ्याचे दिवस नाही आहेत, किंवा पावसाळ्यामध्ये पाऊस न पडता जर ऊन पडलं तर आपण आपल्याला उन्हाळ्याचे जसे चटके बसतात तसे पावसाळ्यामध्ये सुद्धा उन्हाचे चटके आपल्याला बसतील. त्यावेळेस आपण म्हणतो की हे पावसाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा पावसाचा काहीच पत्ता नाही आहे. त्यामुळे देवपूजा करताना सुद्धा देवपूजेचे काही नियम आहेत आणि हे नियम आपण देवपूजा करत असताना त्याचे पालन आपले आपण केले पाहिजे. आपली श्रद्धासुद्धा देवपूजा करताना तितकीच महत्त्वाची असते. आणि म्हणतो ना, मनी नाही भाव देवा मला पाव, असे जर म्हटले तर ते काय चुकीचे होणार नाही. जर आपली देवावरती श्रद्धाच नसेल आणि विश्वासच नसेल तर देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवेल तर कसं? आणि देवपूजा करत असताना आपण जर नियमांना धरूनच देवपूजा केली तरच देव आपल्यावर खरोखर प्रसन्न होतात. देवपूजा करताना आपल्याला कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे आणि यातला सगळ्यात पहिला नियम आप जो काय आहे तो आपण जाणून घेऊया. देवाला ज्यावेळेस आपण फुलं वाहतो तरीही फुलं कधीच स्वतःसाठी आणि देवपूजेसाठी एकच वापरायची नाहीत. बऱ्याचदा आपण आपल्या घरातल्या मुलींना किंवा गृहिणी असं करतात की देवाला जी वाहिलेली फुलं असतात ती स्वतःसाठी सुद्धा वापरत असतात. तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. त्यानंतर ज्याप्रमाणे देवांना ठेवण्यासाठी आपण काहीतरी आसन घातलेलं असतं, आसन अंथरलेलं असतं, त्यानंतरच आपण देवांचे फोटो ठेवतो, दे देवांच्या मूर्ती ठेवतो आणि आपण त्या आसनावर ठेवत असतो त्यांना. जसे देवांना आपण काहीतरी आसन ठेवलेलं असतं ना, त्यासाठी आपण देवपूजा करताना सुद्धा आसन घेऊनच देवपूजाही करायची असते. आसनावर बसूनच आपल्याला देवपूजेचं हे कार्य करायचं असतं. त्यानंतर तुम्ही दे जर आसन नसेल तर तुम्ही एखादा पाट किंवा एखादा कपडासुद्धा अंथरून घेऊ शकता, हे तुम्ही लक्षात ठेवू द्या.
त्यामुळे देवपूजा करताना तुम्हाला आसनावर बसूनच देवपूजा करायची आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त आसन हे देवाच्या निम्न पातळीवर म्हणजेच थोडंसं खाली असावं. जसे देव आपण थोडे उंचीवर ठेवलेले असतात, देवाला सुद्धा आपण काहीतरी ठेवूनच मगच थोडंसं उंचीवर ठेवलेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्यासमोर देवांच्या घर जो देवघर असतो त्या देवघराला काही जणांकडे कळस असतो. आपलं जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये, कारण कळसामध्ये जी काही भव्य ऊर्जा असते ती ऊर्जा आपल्या घराचं हे जे छत असतं ते छत अजिबात सहन करू शकत नाही किंवा आपल्या घराच्या हाता भिंतींमध्ये तेवढी शक्ती नसते. त्यामुळे ही जी काही भव्य ऊर्जा सहन करण्याची ताकद, साठवण्याची ताकद ती देवाच्या मंदिरामध्ये असते, ती आपल्या घरामध्ये नसते. त्यामुळे आपल्या घरातील मंदिराला कळस नसावेत. मंदिरामध्ये सुद्धा बघा कळससुद्धा अगदी उंचीवर असतात आणि देवारा जो असतो ते आपलं जे देवघर आहे ते मात्र आपल्या घरामध्येच असतं. त्यामुळे देवघराला कधीही कळस हा असू नये. त्यानंतर देवपूजेतला पुढचा नियम म्हणजेच हा नियम सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. बघा, प्रत्येक देवी देवतेला वेगवेगळ्या प्रकारची पाने, फुले हे आपण अर्पण करत असतो. कोणत्या देवी देवतांना कोणत्या प्रकारची फुलं, कोणत्या प्रकारची पाने अर्पण करावी हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पांना आपण दुर्वा वाहतो. भगवान भोलेनाथांना म्हणजेच शंकरांना आपण बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र वाहतो. त्यानंतर भगवान विष्णूंना आपण तुळशीचे पान वाहत असतो. त्याचप्रमाणे ज्या स्त्री शक्ती आहेत म्हणजे स्त्री देवता असतात वेगवेगळ्या, त्यांना आपण कोणत्याही प्रकारची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतं. ही जी पाने आहेत, फुलं आहेत ती कशी अर्पण करावी याची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. तर फुलं ही जवळपास आपण प्रत्येक देवी देवतांच्या चरणाशी अर्पण करत असतो. पण ही फुलं वाहत असताना आपण फुलाचा जो देठाचा भाग असतो तो आपण देवी देवतांच्या चरणाशी अर्पण करायचा असतो आणि फुलाचा जो पुढचा जो भाग आहे त्याला जो सुवास असतो तो भाग आपल्याकडे आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला फुले अर्पण करायची आहेत. म्हणजेच काय तर देठाचा जो भाग आहे तो देवाकडे आणि जो समोरचा भाग आहे त्याचा फ्रंट साईड तो आपल्याला आपल्या बाजूला येईल अशा पद्धतीने फुलं वाहायची आहेत. त्याचबरोबर बेलाचे पान ज्यावेळेस आपण पिंडीवरती वाहतो त्यावेळेस ते पालथं वाहायचं असतं. देठाची बाजू जी आहे ते पिंडीकडे वाहायची आणि पानांची जी बाजू आहे म्हणजेच पिंडीची जी बाजू असते ती बाजू त्या बाजूला तुम्हाला देठेला करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बेलाचे पान हे वाहायचे असतं. बेलाचे पान तुम्ही वाहताना तीन, पाच, सात या विषम संख्येमध्येच वाहायचे असतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथंच वाहायचं असतं आणि देठाकडची जी बाजू बाजू आहे ती भगवान श्री हरी विष्णूंकडे आणि पानांचा जो समोरचा भाग म्हणजेच अग्रभाग आहे तो आपल्याकडे येईल ह्या पद्धतीनेच तुम्हाला तुळशीचे पान अर्पण करायचं आहे. तुळशीचे पान महादेवाच्या पिंडीवर कधीही व्हायचं नाही. त्याचबरोबर सूर्यदेवांना सुद्धा बेलाचे पान कधीही अर्पण करायचे नाही.
हे तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. श्री गणेशांना सुद्धा तुळशीचं पान अर्पण करायचं नसतं, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. गणपती बाप्पांना सुद्धा ज्यावेळेस आपण दुर्वा अर्पण करत असतो त्यावेळेस दुर्वांचा जो देठाकडचा भाग आहे तो श्री गणपती बाप्पांच्या चरणाशी आला पाहिजे आणि त्याचा जो समोरचा भाग म्हणजे जो अग्रभाग असतो तो टोकाचा भाग आपल्याकडे येईल अशा पद्धतीने या दुर्वा ज्या असतात त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या असतात. आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीनेच आपल्याला त्या दुर्वा वाहायच्या असतात. फळे, फुले जे काही आपण अर्पण करत असतो त्याचा सर्व देठांकडचा जो भाग आहे तो देवाकडे येईल आणि त्याचा जो काही पुढचा भाग आहे तो आपल्याकडे येईल. या पद्धतीनेच आपल्याला अर्पण करायचे असतात. देवी देवतांच्या मूर्ती असतात त्याच्याबद्दल आता आपण पाहूया. देवघरामध्ये एकच मूर्ती असते. देवघरामध्ये बऱ्याच जणांच्या एक मूर्ती ठेवलेली असते, पण कधीही देवघरामध्ये एकच मूर्ती ठेवायची नाही. त्याचबरोबर आपण देवाची किती मूर्ती ठेवू शकतो हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असेल. तर जास्तीत जास्त तुम्ही देवांचे दोन मूर्ती ठेवू शकता किंवा एक फोटो किंवा एक मूर्ती या प्रकारे तुम्ही ठेवू शकता. एकाच देवाच्या दोन मूर्ती ठेवायच्या नाहीत. गणपती बाप्पासुद्धा दोन ठेवायच्या नाहीत किंवा तीनसुद्धा कधीच ठेवायच्या नाहीत. तर ही जी गोष्ट आहे ना ती तुम्ही लक्षात ठेवा. कोणतीही देवांच्या एक मूर्ती आणि एक फोटो तुम्ही ठेवू शकता, पण दोन्ही मूर्ती किंवा दोन्ही फोटो हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं नाही. त्याचबरोबर बेलाच्या पानाबाबत जर आपण पाहायचं झालं तर बेलाचं जे पान आहे ते सुद्धा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ही बेलाची पानं वाहताना सुद्धा आपण दोन कधीच व्हायची नाही आहेत. तीन, सात, अकरा या संख्येमध्ये म्हणजेच विषम संख्येमध्ये तुम्ही व्हायची आहेत. हिंदू धर्मशास्त्रामध्ये बेलाचे पान नेहमी पालतच महादेवांना व्हायचं असतं आणि हे जे बेलाचं पान आहे ते तोडताना व्यवस्थित चांगलं असेल याच पद्धतीने बघून ते आपल्याला तोडायचं आहे. बेलाच्या पानाला कुठे छिद्र वगैरे पडलेलं नाही, कीड वगैरे लागलेलं नाही आहे किंवा पान कुठे चिरलेलं नाही आहे हे बघूनच तुम्हाला बेलाचं पान तोडून घ्यायचं आहे आणि ते महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं असतं. आणि जर पान खराबच असेल तर ते पान तुम्ही झाडाचं तोडून लगेचच खाली टाकू नका. त्यामुळे जेव्हा पानं तोडाल तुम्ही बेलाच्या झाडाची त्यावेळेस तुम्ही ते झा पानं तोडताना व्यवस्थित असलेलीच पानं तुम्ही तोडा आणि पिंडीवर चांगलं पान वाहणंच हे योग्य असतं. बेलाची जर तुम्हाला जास्तीची पानं तोडायची असतील तर ती संध्याकाळच्या वेळेला कधीही तोडू नका. हा जो नियम आहे तो तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा ठेवा. कोणत्याही देवी म्हणजे स्त्री देव शक्ती जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळेस त्या देवींना कुंकू लावलं तरी चालतं किंवा चालतं किंवा हळदी कुंकूसुद्धा चालतो. पण बरेच जण हळद कुंकू लावतात हे सुद्धा चालू शकतं, पण कुंकू हे नेहमी देवींनाच लावायचं असतं. त्याचबरोबर जे पुरुष देवता असतात जसे की गणपती बाप्पा यांना आपण कुंकू लावलं तरी चालतं, पण भगवान श्री हरी विष्णूंना हळद लावली तरी चालते किंवा कुंकू लावलं तरी चालतं, पण गणपती बाप्पा आहेत ना त्यांना फक्त कुंकूच लावायचं असतं. आणि महादेवाच्या पिंडीवर चुकूनही तुम्ही कधी हळदी कुंकू लावायचं नाही आहे. त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीला एकतर अंगारा म्हणजेच राख लावली जाते, पण ती मंदिरामध्ये अवेलेबल असते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये हे असे घडत असतात. आणि आपल्या देवघरामध्ये जर महादेवाची पिंड असेल तर ती पिंड घेताना तुम्ही तीन इंचापेक्षा जास्त असणार नाही याची काळजी घेऊनच तुम्हाला ती पिंड घ्यायची आहे. आणि या पिंडीचे जेव्हा तुम्ही काही पूजा वगैरे कराल त्यावेळेस तिला फक्त गंधगोळीच लावायची आहे, बाकी हळदी कुंकू तुम्हाला या पिंडीला लावायचं नाही आहे. हा झाला आपला पूजा पूजेचा भाग. त्यानंतर जे काही देवांचे मंत्रोच्चार असते त्याच्या बाबतीत आपण पाहूया. जे आपले संसारिक लोक आहेत म्हणजेच ज्यांची लग्न झालेली आहेत अशा लोकांनी ओमचा जप कधीच करायचा नाही, कारण आपण संसाररूपी माणसं आहोत, गृहस्थ आश्रमात आपण राहत असतो, त्यामुळे आपल्याकडून ब्रह्मचर्याचं जे पालन आहे ते होऊ शकत नाही, म्हणून आपण ओमचा जप कधीही करू नये. ज्या लोकांचा विवाह झालेला आहे त्या लोकांनी ही गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा. तर विवाह झालेल्या लोकांनी कधीही ओमचा जप करायचा नाही, कारण आपण संसारामध्ये आहोत आणि आपल्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होऊ शकत नाही, म्हणून ओमचा जप आपण कधीही करायचं नाही. ज्यांचं लग्न झालेलं नाहीये त्यांनी ओमचा जप करायला हरकत नाहीये, पण जर लग्न झालेलं असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय नमः, ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जरी आपण जप केला तरी चालू शकतो. हा झाला मंत्रोच्चाराच्या बाबतीत. तर आता आपण नैवेद्याच्या बाबतीतले जे काही नियम आहे ते आपण जाणून घेऊया. ज्यावेळेस आपण देवांना नैवेद्य दाखवतो, हा नैवेद्य नेहमी तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूलाच ठेवावा. देवाची जी मूर्ती असते त्या मूर्तीच्या उजव्या हातालाच, म्हणजे देवघरामध्ये बऱ्याच आपल्या मूर्ती असतात, म्हणून देवघराच्या उजव्या बाजूला ज्या ठिकाणी आपले आपण बसलेला असतो त्याच्या डाव्या बाजूला येईल अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य ठेवायचा असतो. नैवेद्य ठेवण्या अगोदर तुम्हाला त्याखाली पाण्याने एक चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यावरच तुम्हाला म्हणजेच आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्याच्या बाबतीमध्ये हा नियम तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुळशीपत्र असतील, दुर्वा असतील किंवा फुलं असतील हे तुम्ही नैवेद्यावर नक्कीच वाहू शकता. बऱ्याच वेळा नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवलं जातं, तर तुम्ही तुळशीचे पानसुद्धा नैवेद्यावरती ठेवू शकता. फुलं किंवा दुर्वा नाही ठेवल्या तरी चालतील, पण तुळशीचे पान नैवेद्यावरती आवर्जून तुम्ही ठेवा. देवी देवतांना आपण जो काही नैवेद्य अर्पण करतो त्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं हा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आपण ह्या नैवेद्याचं दुसऱ्या दिवशी गाईला खायला देऊ शकतो, किंवा मग जर आपल्याकडे कुठे गायच मिळाली नाही तर आपण ते आपल्या झाडामध्ये एखाद्या झाडाखाली मातीमध्ये मिसळून देऊ शकतो, किंवा आपल्या घरामध्ये बाल्कनीमध्ये ज्या काही कुंड्या असतील त्या कुंडीमध्ये सुद्धा ते आपण पुरून देऊ शकतो. पण बऱ्याच वेळा गायसुद्धा आपल्याला मिळत नाही आणि कुंडीमध्ये सुद्धा मिळ मिसळणं शक्य होत नाही. अशा वेळेस काय करायचं तर जो काही आपण नैवेद्य देवी देवतांना अर्पण करतो तो कांदा लसूण विरहितच बनवलेला असतो. त्यामुळे आपण ज्या दिवशी सणवार असतो त्या दिवशी देवांचा जो स्वयंपाक असतो तो आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा असेल तो आपण तामसिक बनवायचं नसतं. त्यामुळे कांदा लसणाचा समावेश नसेल अशा पद्धतीचं सात्विक जेवण तुम्ही बनवायचं आहे. आणि तुम्हाला ते जेवणाचं ताट तुम्ही जसं स्वतःसाठी जेवणाचं ताट वाढून घेता त्या पद्धतीनेच ते ताट तयार करायचं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ते ताट थोडा वेळ तुम्हाला देवासमोर तसंच ठेवायचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त दहा मिनिटं हे ताट तुम्ही तसंच ठेवू शकता. त्यानंतर दहा मिनिटानंतर घरातील कोण्याही एका सदस्याने या ताटातलं अन्न खाल्लं तरी चालू शकतं किंवा घरातील प्रत्येकाने जरी हे अन्न खाल्लं तरी सुद्धा चालेल. हा झाला नैवेद्याच्या बाबतीतला स महत्त्वाचा नियम. त्यामुळे नैवेद्य दाखवताना हे जे काही मी तुम्हाला सांगितलं हे तुम्ही हा नियम तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. तुमच्याकडून नैवेद्य दाखवताना कधीही अन्न वाया जाणार नाही आणि नैवेद्याचं दुसऱ्या दिवशी काय करावं हा सुद्धा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी पडणार नाही. आता पाहूया की वेगवेगळ्या देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य प्रिय आहेत. जसे की भगवान भोलेनाथ म्हणजेच महादेवांना दहीभात खूप आवडतो. जर सोमवार असेल, श्रावणी सोमवार असेल आणि तुम्ही महादेवांची जर पूजा करत असाल किंवा इतर सोमवार जरी असतील त्यावेळेस तुम्ही महादेवांना दहीभाताचा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, सूर्यदेवांना गूळ भात आवडतो किंवा दुधाची खीर आवडते तांदूळ घातलेली. विश भगवान विष्णूंना दूध भात आवडतो. त्यामुळे दूध भाताचा नैवेद्य तुम्ही द दर गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंना दाखवू शकता. त्याचबरोबर देवीला सांजापुरी म्हणजे शिरा आणि पुरी किंवा खीर पुरी हे नैवेद्य प्रिय आहेत. तर हा नैवेद्यसुद्धा तुम्ही देवींच्या वारी जे काही वार असतील मंगळवार, शुक्रवार या वारी तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर उदबत्ती किंवा कापराने आरती लावताना, ओवाळताना किंवा उब उदबत्ती ओवाळताना ती नेहमी घड्याळाचा जो काटा असतो त्या दिशेनेच तुम्हाला फिरवायचं असतं. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीनेच तुम्ही देवी देवतांना अगरबत्तीने किंवा आरतीने ओवाळू शकता. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आरती ओवाळता त्यावेळेस त्या मूर्तीवर, देवाच्या मूर्तीवरती त्याचा प्रकाश पडावा पडला पाहिजे अशा पद्धतीनेच तुम्हाला ही आरती ओवाळायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य अर्पण ज्यावेळेस अर्पण करतो त्यावेळेस नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो लगेचच खायचा नाही किंवा कोणाला खाऊही द्यायचा नाही. थोडा वेळ जसं मी मगाशी सांगितलं पाच ते दहा मिनिटं तसंच तो ठेवून द्यायचा आणि नंतर त्याच्यानंतर तो स्वतः किंवा इतरांना आपण घरातल्यांनी तो वाटून खाऊ शकतो. त्याचबरोबर आता पुढचा नियम पाहूया की ज्यावेळेस आपण कुठल्याही देवाच्या मंदिरामध्ये वगैरे जातो त्यावेळेस प्रदक्षिणा आपण घालत असतो. तर हा जो नियम आहे तो प्रदक्षिणेच्या बाबतीमध्ये आहे. ज्यावेळेस आपण नेहमी देवांना प्रदक्षिणा घालत असतो तो नेहमी विषम संख्येमध्येच घातला पाहिजे.
एक प्रदक्षिणा घालावी किंवा एकतर तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा पद्धतीने तुम्ही देवी देवतांच्या मंदिरामध्ये गेल्यावर प्रदक्षिणा घालू शकता. समसंख्येमध्ये कधीही तुम्हाला देवाला प्रदक्षिणा घालायच्या नाही आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा तुम्हाला घालायची असेल तर ती अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते, हे मात्र तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. जर प्रदक्षिणा घालण्यासाठी त्या ठिकाणी मंदिरामध्ये जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालू शकता. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्ही स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमधले हे होते देवपूजेच्या बाबतीतले काही महत्त्वाचे नियम. यातले कोणकोणते नियम तुम्हाला नव्याने माहीत झाले आणि देवपूजा करताना तुम्ही कोणते नियम पाळता याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवपूजेचे काही नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत. याप्रमाणे जर तुम्ही नियम पाळले तर देवपूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे इतरांनासुद्धा त्याचा उपयोग होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ मी टाकेन त्यावेळेस त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.